भारतीय जनता पार्टी जिल्हा चिटणीस सुजित परदेशी.
थांबा एक मिनिट, हे नाव द्या ठेवा.
नाव काय?
सुजित परदेश. थांबा एक मिनिट. हे आलेली कुस्ती किती किलोची आहे? साठ किलो. साठ किलो का? पैलवान नाव सांगा एक मिनिट.
गोरे. थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिट.
साठ किलो विशाल ढोरे रेड कास्टूममध्ये आणि नागेश सरोटे ब्ल्यू मध्ये. चला कुस्ती सुरुवात करा. सांगा नाव सांगा. भारतीय जनता पार्टी सुजित
सॉरी, परदेशी.
सुजित परदेशी सरचिटणीस परांडा तालुका उपस्थित होत आहेत, त्यांचं स्वागत आहे. बोला. धोंडीराम फले यांच्याकडून विजय मांडवेसाठी शंभर रुपये. तू पोच कर विजयला, तेवढं पोच कर, माझं काम हलकं कर. ग्रेकोरोमन म्हणजे कमरेच्या वर छातीपासून मानेपर्यंत ही कुस्ती खेळली जाते. ग्रेकोरोमन आणि फ्रीस्टाईल मध्ये फार बदल आहेत. अशी फायनलची कुस्ती विशाल ढोरे परांडा आणि पैलवान नागेश सराटे तुळजापूर अशी कुस्ती लागलेली आहे. करण चव्हाण हे त्रेसष्ट किलोला फायनलमध्ये एकटेच होते, त्यांनी नेतृत्व ग्रेकोरोमनचं केलेलं आहे. शिंदे ओंकार हाही जिल्ह्याचं नेतृत्व करतोय. ग्रेकोरोमनमध्ये शंभूराज माळी रेड कास्टोमध्ये आणि दत्तात्रय जानकर ब्ल्यू कास्टोमध्ये तयार हा.
गोडगे सर,
अमोल जगताप यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री चालली म्हणून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अमोल जगताप.
आता आतापर्यंत जेवढ्या कुस्त्या फायनल झाल्यात तेवढे गट्स द्या. व्यासपीठावर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू होतोय. हनुमंतपुरी
धम्मदीप कांबळे हा फायनलमध्ये ग्रेकोरोमनमध्ये
हनुमंतपुरी पैलवान आपलं बक्षीस घ्यायला माझ्याकडे कुणाला तरी पाठवा.
ही कुस्ती चालू आहे. एकच मिनिट,
काढायचं का?
नको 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 काढू नको. फायनल.
हनुमंतपुरी पैलवान आपलं बक्षीस घ्यायला कुणाला तरी पाठवा.